कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी व दह्याने या शाळांनी आपली शैक्षणिक सहल विमानाने हैदराबाद येथे नेऊन एक नवीन व स्तुत्य उपक्रम राबवला आहे. दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक यांनी शालेय व्यवस्थापन समितीसमोर शालेय सहल विमानाने हैदराबाद येथे नेण्याचा प्रस्ताव ठेवला आणि सर्वानुमते सहल हैदराबाद येथे नेण्याचे ठरले. दिनांक 30 जानेवारी रोजी या दोन्ही शाळांची सहल विमानाने हैदराबाद येथे गेली. तेथे Salar Jung Museum, Lumbini Park, Ramoji Film City, Nehru Garden, Hussain Sagar Lake अशा विविध ठिकाणी भेट देऊन दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी रेल्वेने मनमाड येथे परत आली. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे यांनी फोन कॉल करून दोन्ही शाळांचे अभिनंदन केले असून असा उपक्रम इतरांनाही राबवावा असे आवाहन केले आहे. सदर दोन्ही शाळांना शैक्षणिक सहलीसाठी कळवण तालुक्याचे माननीय आमदार नितीन भाऊ पवार तसेच नाशिकचे मुख्य कार्य अधिकारी श्रीमती अशिमा मित्तल, शिक्षण अधिकारी नितीन बच्छाव, गट शिक्षण अधिकारी परशुराम महाले, विस्तार अधिकारी शीतल कोटावदे व केंद्र प्रमुख LV आहेत तसेच ND Jagtap यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच या सहलसाठी शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार यांनी विद्यार्थ्यांचे ने आण करण्यासाठी बसचे भाडे, सुधाकर खैरनार यांनी पाणी बॉटल, फराळ, कळवण मर्चंट बँकचे चेअरमन प्रवीण संचेती यांनी बॅग व बिस्किटे, तसेच निवाणा येथील उपसरपंच दिनकर आहेर व कांदा व्यापारी भारत यांनी प्रत्येकी 5,000 रुपयाची मदत केली. सहल यशस्वीतेसाठी श्री बाबाजी आहेर, संदीप आहेर, विजय देवरे, श्रीमती परिवन शेख, दीपाली आहेर, विजया आहेर, रंजना बागुल, रत्नप्रभा आहेर व मुश्ताक बेग यांनी नियोजन केले. 3 दिवसीय सहल विमानाने परराज्यात नेऊन यशस्वी करून दाखवल्याबद्दल सर्व शिक्षकांचे सर्व पालक वर्गाने आभार मानले. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.